नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते स्वातीस मराठी रेसिपीमध्ये. आज आपल्याला बनवायचे साबुदाणा वडे, एकदम हलके फुलके आणि कुरकुरीत असे. एकाच मिश्रणाचा वापर करून आपल्याला या ठिकाणी दोन प्रकारचे वडे तयार करायचे आहेत. कमी तेलाचा वापर करून आप्पे पात्रामध्ये वडे कसे तयार करायचे ते देखील आज आपल्याला बघायचं आहे. तर या ठिकाणी आपण एक कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला छान स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर हाताने चोळून मी हा साबुदाणा छान धुवून घेतलेला आहे. आता यामधील जे पाणी आहे ते आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला भरपूर पाणी टाकायचं आहे. एकदम मोकळा आणि सुटसुटीत साबुदाणा भिजण्यासाठी आपण या ठिकाणी यामध्ये भरपूर असं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि अर्ध्या घंट्यासाठी आपल्याला हा साबुदाणा पाण्यामध्ये भिजू घालायचा आहे. अर्ध्या घंट्यानंतर आपल्याला हे पाणी काढून टाकायचं आहे आणि साबुदाणा आपल्याला रात्रभर भिजू घालून घ्यायचा आहे. अर्धा किंवा एक घंटाच तुम्ही हा साबुदाणा पाण्यामध्ये ठेवा. त्यानंतर यामधील जे पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. एक अर्ध्या घंट्यानंतर मी यामधील पाणी काढून टाकलेलं आहे. आपला जो साबुदाणा आहे तो आणखीन भिजलेला नाहीये, तर आपल्याला बारा घंट्यासाठी किंवा रात्रभर हा साबुदाणा भिजू घालून घ्यायचा आहे. म्हणजेच आपला जो साबुदाणा आहे तो एकदम मोकळा आणि सुटसुटीत असा छान भिजला जातो. आता यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि हा साबुदाणा आपल्याला रात्रभर असाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता आपला जो साबुदाणा आहे तो एकदम छान भिजलेला आहे, एकदम मऊ झालेला आहे आणि त्याचबरोबर बघू शकता तुम्ही एकदम मोकळा आणि सुटसुटीत देखील झालेला आहे. आता आपल्याला साबुदाण्याचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला एक कप साबुदाण्यासाठी अर्धा कप भाजलेले शेंगदाणे वापरायचे आहे. मी या ठिकाणी अर्धा कप भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपण छान खरपूस आणि खमंग असे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे छान भाजल्यामुळे आपल्या वड्याला खूप मस्त अशी चव येते. हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम बारीक पावडर करायचं नाही आपल्याला किंवा एकदम जाड देखील ठेवायचे नाहीत. मीडियम असे आपल्याला हे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी हे शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण भिजवलेला जो साबुदाणा आहे त्यावरती आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. आता साबुदाण्यावरती आपण हे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. जेवढा आपण साबुदाणा घेतलेला आहे त्याच्या अर्धा आपल्याला बटाट्याचा वापर करायचा आहे. या ठिकाणी आपण चारशे ग्राम साबुदाणा घेतला असेल तर आपल्याला दोनशे ग्राम बटाट्याचा वापर करायचा आहे. जर तुम्ही मोठे बटाटे वापरत असाल तर तुम्ही या ठिकाणी दोनच बटाट्याचा वापर करा. मी या ठिकाणी छोट्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत, त्यामुळे मी या ठिकाणी चार बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आपण छान उकडून घेतलेले आहेत आणि त्यावरील साल काढून घेतलेले आहे. हिरवी मिरचीचा वापर न करता मी या ठिकाणी लाल तिखट वापरणार आहे. तर एक चमचा आपण या ठिकाणी लाल तिखट टाकून घेतलेला आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी उपवासाचं शेंदे मीठ देखील वापरू शकता. जे उकडून घेतलेले बटाटे ते आपल्याला हातानेच कुस्करून यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. बटाटे छान शिजलेले आहेत, त्यामुळे मी हातानेच हे बटाटे मॅश करून यामध्ये टाकत आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर भांडं थोडंसं छोटं वाटत आहे, त्यामुळे मी हे मिश्रण दुसऱ्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. तर दुसऱ्या भांड्यामध्ये टाकताना आपण सुरुवातीला बटाटा टाकून घेतलेला आहे. आपल्याला बटाटा थोडासा कुस्करून घ्यायचा आहे.
आता उरलेला जो साबुदाणा आहे तो आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि सर्व मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट असं आपलं साबुदाणा, बटाटा आणि शेंगदाण्याच्या कुटाचं प्रमाण आहे. या प्रमाणामध्ये जर साबुदाणा वडे तयार केले तर एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार होतात, त्याचबरोबर हलके फुलके देखील तयार होतात. आता आपल्याला हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण आपण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रणाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. लिंबा एवढाले आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत. सर्व मिश्रणाचे आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर आपण या ठिकाणी सर्व मिश्रणाचे अशा पद्धतीने गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता या मिश्रणावरती आपण झाकण ठेवून याला साईडला ठेवून देऊया. साबुदाणा वड्यासोबत खाण्यासाठी आपल्याला एक मस्त अशी चटपटीत चटणी तयार करून घ्यायची आहे. पाव कप आपण या ठिकाणी भाजलेले शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. पाव कप आपण या ठिकाणी खोबऱ्याचा किस देखील घेतलेला आहे. तुम्ही खोबऱ्याचे काप देखील घेऊ शकता. दोन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा आपल्याला यामध्ये लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. लिंबाच्या रसामुळे आपल्या चटणीला खूप मस्त अशी चव येते. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे आपण आणि ही चटणी आपल्याला छान मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. एकदम चविष्ट आणि चटपटीत अशी आपली ही वड्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे. वड्यासोबत ही चटणी खाण्यासाठी खूप मस्त लागते. तुम्ही गोड दह्यासोबत देखील हे वडे सर्व करू शकता. आता या ठिकाणी आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपल्याला दोन प्रकारे वडे तयार करायचे आहेत. तर थोड्या मिश्रणाचे गोळे आपण या ठिकाणी वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. हे आपल्याला आप्पे पात्रामध्ये थोड्या तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत आणि काही वडे आपल्याला या ठिकाणी डीप फ्राय करायचे आहेत. तर या ठिकाणी आपल्याला हातावरती एक गोळा घ्यायचा आहे आणि दोन्ही हातामध्ये आपल्याला थोडासा चपटा आकार देऊन घ्यायचा आहे. तर मध्यभागी आपल्याला थोडंसं जाड ठेवायचं आहे आणि साईडने आपल्याला थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला वड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि साईडने आपल्याला छान याला गोल असा आकार द्यायचा आहे. सेम याच पद्धतीने मी आणखीन एक वडा तुम्हाला तयार करून दाखवत आहे. अशाच पद्धतीने आता आपण सर्व वडे तयार करून घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला थोडंसं तेल वापरून आप्पे पात्रामध्ये वडे तयार करायचे आहे. या ठिकाणी आपण गॅसवरती एक आप्पे पात्र ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर आप्पे पात्राच्या प्रत्येक साच्यामध्ये आपण थोडं थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला साबुदाण्याचे जे वडे आहेत ते वडे ठेवून घ्यायचे आहेत आणि मस्त असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला या वड्याला भाजून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. एक बाजू वड्याची छान भाजलेली आहे. आपण या वड्याची बाजू चमच्याने पलटी करून घेतलेली आहे. आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनिट आपण या वड्याला छान शिजू देऊया. म्हणजेच आतमध्ये देखील आपले वडे छान शिजले जातील. एक दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. यावरील जे झाकण आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. वड्याची आपल्याला बाजू बदलून घ्यायची आहे. एक बाजू आपली छान भाजलेली आहे. अशा पद्धतीने आपण सर्व वड्याची चमच्याने बाजू बदलून घेतलेली आहे. आता परत आपल्याला यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि परत आपल्याला दोन मिनिट याला छान शिजू द्यायचं आहे.
आता आपण झाकण उघडून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती वाढवायची आहे. सुरुवातीला लो टू मिडियम फ्लेमवरती आपण हे वडे भाजून घेतले होते. तर बघू शकता तुम्ही गॅसची फ्लेम हाय केल्यामुळे आपले जे वडे ते छान गोल आकार घेत आहेत. झाकण ठेवून आपण याला छान आतमध्ये शिजून घेतलेलं आहे. वडे आपले छान शिजलेले आहेत. आता आपल्याला फक्त वड्याला हलकं फुलकं करण्यासाठी वरच्या बाजूने वडे एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होण्यासाठी गॅस आपल्याला वाढवायचा आहे. गॅस वाढवल्यानंतर आपल्याला चमच्याने याला याच्या बाजू बदलून घ्यायच्या आहेत. आता बघू शकता तुम्ही गॅस वाढवल्यानंतर आपले जे वडे ते छान टम्म फुगलेले आहेत, त्याच्या आकारापेक्षा डबल झालेले आहे. वड्यामधील जो साबुदाणा आहे तो देखील छान फुललेला आहे. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असे आपले हे वडे तयार झालेले आहेत. आतमधील जे वडे ते आपल्याला साईडच्या बाजूला टाकायचे आहेत आणि साईडचे जे वडे आहेत ते आपल्याला आतमध्ये टाकून घ्यायचे आहेत. आतमध्ये जास्त हीट लागते त्यामुळे वडे छान लवकर भाजले जातात. छान गोल्डन रंगामध्ये आपण हे वडे भाजून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही एकदम कमी तेलामध्ये कुरकुरीत क्रिस्पी आणि हलके फुलके आपले हे साबुदाण्याचे आप्पे किंवा साबुदाण्याचे वडे तयार झालेले आहेत. आकार बघू शकता तुम्ही, वड्याचा आकार देखील डबल झालेला आहे. आप्पे पात्रामधील जे वडे ते आपले तयार झालेले आहेत. आपल्याला या ठिकाणी वडे तळून घ्यायचे आहेत. तर गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे तापवण्यासाठी. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचे आहे, त्यानंतरच आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. तर तेलामध्ये बसतील तेवढेच वडे आपण या ठिकाणी सुरुवातीला सोडून घेतलेले आहेत. तर मी या ठिकाणी तीन ते चार वडे टाकून घेतलेले आहेत. एक अर्धा ते एक मिनिट आपल्याला वड्याला सुरुवातीला तेलामध्ये छान तळू द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला झाऱ्याने याला पलटी करून घ्यायचा आहे. तर एकदम छान कुरकुरीत आणि क्रिस्पी असे आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. लो टू मिडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे वडे छान क्रिस्पी आणि कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही एकदम मस्त असे आपले हे वडे तळलेले आहेत. यामधील जे साबुदाणा आहे तो देखील पूर्णपणे तुटलेला नाहीये, एकदम छान साबुदाणा देखील फुललेला आहे. कुरकुरीत आणि क्रिस्पी असे आपण गोल्डन रंगामध्ये हे वडे तळून घेतलेले आहेत. आता आपण सेम याच पद्धतीने बाकीचे राहिलेले जे वडे ते देखील तळून घेऊया. आतमधून एकदम मऊ सॉफ्ट हलके फुलके आणि वरच्या बाजूने एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे आपले हे वडे तयार झालेले आहेत. छोट्या साईजचे वडे बनवल्यामुळे आणि कढई थोडी मोठी असल्यामुळे मी सर्व वडे एकत्रित तळून घेतलेले आहेत. आप्पे पात्रामधील वडे आणि आपण जे डीप फ्राय करून घेतलेले वडे ते दोन्ही वडे आपले एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असे तयार झालेले आहेत. त्याचबरोबर सोबत आपण एक उपवासाची मस्त अशी चटपटीत चटणी देखील तयार केलेली आहे आणि दोन्ही वडे आपले एकदम छान तयार झालेले आहेत. एकाच मिश्रणामध्ये आपण दोन्ही वडे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. भेटूया तशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.